नाही नाही, हे घे. नाही नाही, हे घे.
पेन द्या फक्त.
नाही नाही, हे घे. घ्यावा लागेल. नाही नाही, घ्यावं लागेल, घ्यावं लागेल. धर.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. तर चला, आपले छान छान दिवसाची सुरुवात झालेली, आत्ताच देवपूजाही झालेली आणि पूर्वा दिदी आता तयारी करते, त्यांना ॲडमिशनसाठी जायचं आहे. आपली इकडे डांगरची भाजी रेडी आहे. बघा किती छान भाजी तयार झालेली आहे. म्हटलं त्याच्यावर जाडसर दाण्याचा कूट टाकला तरीही छान लागते. आमच्याकडे आवडते शेंगदाणे असे भाजून आणि जाडसर कूट करून टाकलेलं. तर आता थोडीशी होऊ देते, तोपर्यंत शेंगदाणे बारीक करून घेते आणि त्यानंतर आपल्याला इथे डाळिंब सोलून ठेवायचे. आयते मायते सोलून ठेवले तर खातात मुलं आणि जर सोलून नाही ठेवले तर मग कोणी स्वतःहून सोलून खायची तसदी घेत नाही. आणि पोळ्याही झालेल्या, वरण भात असं काहीसं दुपारचं जेवण आहे. अशी काहीशी माझी तयारी चाललेली. पूर्वा दिदी आणि तिचे पप्पा गेलेले ॲडमिशन घेण्यासाठी. तिला आपण आता 11वी 12वी सायन्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर पुढचं बघू आता आपल्याला जसा मार्ग सुचेल तसा. तर तिथला पर्सेंटेज चांगलं आहे, त्याच्यामुळे बघू आता ग्रँटेडमध्ये होतं की नॉन ग्रँटेडमध्ये ॲडमिशनची प्रोसेस करायला गेलेली आहे. ती ऑलरेडी त्याच स्कूलमध्ये, तिथेच आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. म्हणजे तिला त्या शाळेची सवय पण आहे आणि आपली शाळा पण खूप छान आहे SNJB. तर असं काहीसं आता आपलं चाललेलं आहे. मी आता पटकन स्वयंपाक करून ठेवलेला आहे, ते येतील मग बघू. चला आता एकदा डाळिंब सोलून घेते आणि शेंगदाण्याचं कुटही टाकते मी आता त्या भाजीमध्ये. लवकरच आषाढी एकादशी येते आणि आपल्या पूर्वा दिदीने हे बघा किती सुंदर असे ड्रॉइंग करून आणि ते छान पोस्टर तयार केले आणि इथे लावलेले माझा विठुराया. आषाढी एकादशीच्या तुम्हाला अगोदरच शुभेच्छा देते. आणि आत्ताच पूर्वाच्या पप्पांचा फोन आलेला आहे की ॲडमिशन डन झालेलं आहे. घड्याळ जवळपास 11:30 11:45 वाजलेले आहे. तर मी आता त्यांची वाट बघते. वातावरण बघा किती छान आहे बाहेर, हिरवं हिरवं मस्त एकदम. आज काही पाऊस जास्ती नाही आहे, रिमझिम आलेला थोडासा.
मग भाऊ 12वीला असेल. तुझं काय होईल?
SY SY या या विकासजी.
आता कोणी नाही व्हिडिओ. मोठं स्वागत आहे बाबा.
मोठं स्वागतच ना मग.
Admission डन केलं बुवा असं.
ॲडमिशन डन केलंय मग त्याबद्दल thank you नको का?
विकासचा काल वाढदिवस होता आणि काल मालेगावला गेल्यामुळे थोडीशी गडबड झाली.
हां. हां.
आज त्याला पेढे पण भरवायचे आणि पूर्वाचं ग्रँटेड कॉलेजला फी न भरता ऍडमिशन झालेली.
हां. अरे वा, गुड न्यूज.
हो, गुड न्यूज म्हणजे एकदम आनंदाची न्यूज आहे, आनंदाची.
तिचा पेन द्यायचे ना तिला बाबा.
अरे अरे अरे, काय काय देतो तिला ताई?
गिफ्ट म्हणजे गिफ्ट का?
छोट्या प्लेटमध्ये दोन पेढे. विकास उघडा ना, उघडा ना.
बॉक्स उघडा डायरेक्ट. उघडा ना, बॉक्समधून भरवा ना.
आणि तुझं ते ऍडमिशन लेटर आणा आम्हाला कॅमेऱ्यात दाखवायला.
तूच दे ना, हॅपी बर्थडे कर. तुला तो गिफ्ट देतोय. 3 जुलै 2025 आणि पूर्वा दिदीचं 11वी सायन्सचं ॲडमिशन डन झालेलं आहे ग्रँटेड कॉलेजला नाममात्र फीमध्ये. आणि पूर्वाला काहीतरी गिफ्ट मिळतंय तिच्या विकास मामाकडून. बस झाले, बस झाले, एवढा अभ्यास नाही करणार ती.
ए बाबा, 3 पेन आहे, तिला 3 पेन द्यायची अशी नाही.
तुला मत असेल ना.
मला भरपूर आहे, डाटा आहे माझ्याकडे डायरेक्ट.
पैसे कशाला?
नाही नाही, पैसे
नाही.
पैशांची काही गरज नाही आहे, गिफ्ट म्हणून
नाही नाही, ते एज्युकेशनल साठी ते ते पैसे पास झाली, ऐक ना, ऍडमिशन फी मी भरण्याचं ठरवलं होतं तुझं.
पेन द्या, पैसे नाही. नाही, पेन द्या तुम्हाला पैसे नाही. नाही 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 नाही
नाही नाही, हे घे, नाही नाही, हे घे,
पेन द्या फक्त.
नाही हो, फक्त पेन द्या तुम्ही.
नाही नाही, हे घे, घ्यावा लागेल. नाही नाही, घ्यावं लागेल, घ्यावं लागेल.
नाही, पैसे नाही, मी पैसे नाही घेणार.
जर हे
नाही
हे प्रेम
घ्यावं लागेल, हे घ्यावं लागतील.
नाही
तू पेढे एक मिनिट ठेव,
नाही
नाही, पेन ठीक आहे तिला.
पेढे नंतर खाईल मी, ते आधी एक मिनिट ठेव. नाही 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 नाही,
नाही, तुम्ही पेन द्या, पैसे नको.
हे घे बाई, घे घे.
मी मी लई जणांना दरवर्षी पेन देतो.
बरं जाऊ चला.
माझ्या वाढदिवसानिमित्त 10 झाडं लावतो मी
हे प्रेम कमवलंय प्रकाश भाऊ गुंजाळ यांनी.
अरे वा,
रोज दरवर्षी.
फोटो द्या, फोटो द्या. प्रकाश गुंजाळ यांनी कमवलेलं हे प्रेम. पोरगी पास झाली प्रकाश भाऊची आणि ॲडमिशन फी भरली विकास भाऊनी. धन्यवाद.
ती माझ्याकडे जबाबदारी होती. 12 रुपये तुमच्या वाट्याला ठेवले ना पालक म्हणून.
घ्या
अरे मी ठरवलं होतं ते होणारच होतं.
घ्या ना,
दोन घेऊन
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्राला एक, तुम्हाला दोन जण
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काल होता ना वाढदिवस?
हा हा,
जरा तुम्ही घ्या, हातावर घ्या.
Thank you.
तुम्ही घ्या. मी दोन घेणार.
त्यांना दे. हो.
मग घ्या आता, चार घ्या आता.
तीन चार खाऊन आपला काय.
तू घे ना पुरं.
नाही.
तर काहीसं असं सेलिब्रेट झालेलं आहे. 11वीचं सायन्सचं ॲडमिशन झालं आहे पूर्वाचं आणि सर्व आनंदात एकदम.
आता व्हिडिओ बंद करा.
घड्याळात वाजलेलं आहे 11:45.
हा हा उघडू का?
हे बघा आपल्याकडे कोण आलं आहे.
हा हा उघडू.
कोणता उघडायचा बघ तर.
कशामध्ये चॉकलेट आहे?
वा. आणि आता दुसरा दुसरा.
एकच एकच एकच, रोज एकच.
अरे बापरे, दोघं याच्यामध्ये आहे वाटतं.
अरे बापरे,
ए, तुझं काय नाव आहे?
नाव सांग तुझं.
तुझं नाव काय आहे?
सांग मग.
सांग ना मला, नाव सांग ना, जोरात बोल.
मग जोरात बोल, जोरात बोल, तुझा व्हिडिओ काढता येतो.
ऋतुराज
ऋतुराज.
सांग.
ए, तू गुड बॉय ना?
शरद चव्हाण.
आणि मोरा रे मोराचं गाणं पण म्हणून दाखव.
असं आहे का? ऋतुराज शरद चव्हाण.
मग दीदी रोज चॉकलेट देईन तुला. उभं
हे
मी तुला रोज चॉकलेट
राहा.
बघा, हे आमच्या
देईल.
मोरा
सांग गाणं सांग.
आत्या आहे आणि त्यांचा नातू
मग माझे म्हण
मग
इथे स्कूलमध्ये येतात जवळच.
इकडे तोंड करून म्हण.
म्हण.
मन. अरे वा वा, किती गुड बॉय.
मोठ्याने म्हणायचं.
बघ कसं गाणं म्हणतो आता, जोरात बोल.
मोरा रे मोरा काय तुझा तोरा. हा
पुढं.
अजून?
म्हण ना.
रंगीत
बापरे, 2-3 दिवसामध्ये गाणं पण यायला लागलं का तुम्हाला लगेच?
हा मन पटकन मन, मग जाऊ दे. नाही चल. हां, आई आईचं म्हण, जाऊ दे दुसरं नाही.
अजून कुठलं येतं? अजून कुठलं गाणं येतं ऋतुराजला?
नाशिकचा बाजार सोमवारी, बुधवारी. हां, दत्ताला पेढे. हां.
गुरुवारी. हा.
पुढं.
आवाज थोडा कमी निघतो आमचा.
आवाज घे ना, आवाज कर ना भाऊ मोठ्याले म्हणत. हां, चॉकलेट जाऊ दे मग, जाऊ दे मग, नको देऊ आता, जाऊ दे, तो काही म्हटला नाही मोठ्याल्याने.
पप्पांना दाखवेल ना मम्मी. हे बघा ऋतुराज कसा छान छान बोलतो. म्हणतर.
उद्या म्हणला तर द्या.
हो हो, उद्या उद्या पाठ करून येशील का ऋतुराज?
हा, येऊन गाणं म्हणून दाखवायचं, मग मी लगेच तुला दोन दोन चॉकलेट देईल हा.
चालेल मग,
बापरे, मग रोज पूर्वा, काल परवा रोज म्हणतो पूर्वा दीदी का चाल ना मग.
चालेल ना? आवाज द्यायचा ना, मी मागे राहते पाठीमागे, त्याच्यामुळे लक्षात नाही येत. आता मी जस्ट दरवाजा उघडला म्हणून समोर दिसल्या तुम्ही.
उद्या येऊ, उद्या उद्या भेटू. आमच्या बाबांना हो, काल पडून गेलं पाहिजे.
हुशार, गुड बॉय एकदम. अरे रे, कुठं लागलं ऋतुराजला? काय लागलंय?
सायकल सायकल चालव, सायकल चालवतो.
कुठं पडला? हां, दीदी रे, दीदी स्कूलमध्ये आणि मम्मी मम्मी पण स्कूलमध्ये आणि पप्पा असतील दुकानावर का नाही?
दीदी कुठे आहे रे दीदी?
पप्पा होते, पप्पाला मीटिंग होती वाटतं.
हां, ड्युटीवर गेले असतील ते पण. Bye bye Ruturaj, bye bye
Bye.
चल.
bye bye कर ना.
आता इकडं काय ते जिन्यापासूनच सुरू होईल सांगायला, पप्पा मला पूर्वा दीदीने चॉकलेट दिलं.
हां हां, ते असं कसं कधीतरी बघितलं का लहान मुलांना दडपण येतं आणि घरी वाटलंच तर बडबड करून मग बोर करता पूर्ण.
सगळे सुरू होऊन जात.
चावी दे ग, दे ग त्याची चावी दे ना.
मग घरी काय जायचं रे? तिकडं तसं जायचं ना.
क्लास कुठे आहे रे? क्लास कोणता लावलाय?
सागर. किती फी रे?
अरे वा, अरे वा, भारी भारी.
9,000. नववी. किती?
नववीला आहे ना?
2 ते 3? नाही, 1.5 ते 2.5 किंवा कधी बी राहू शकतो. बर. म्हणजे 12 ते. Okay okay.
जय दादा पण आलेला आहे, त्यालाही चावी देऊ. आज चावीच द्यायचे काम चालू आहे, इतक्यातच आदित्यला चावी दिली. क्लास आहे का? बर. हे बघा, असं असं टॅप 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 करून आणि डाळिंब सोलायची ही नवीन ट्रिक आहे. असे पहिले थोडंसं डाळिंब थोडंसं सैलसर करून घ्यायचं आणि मग नंतर आपण चमच्याने असं टॅप टॅप केलं तर हे बघा भरपूर असे दाणे इतके झटपट लगेच आणि इकडे सालं वगैरे टाकायला सोपं जातं.
आणि याच्यामध्ये बघा काही कचरा वगैरे जात नाही, तो सर्व इकडे राहून जातो. डाळिंब सोलायला घेतले आणि त्यानंतर मग लगेचच पूर्वा दिदीन ते आले. म्हणजे माझं डाळिंब सोलाय मी बराच लवकर घेतलेलं होतं, किती वेळ लागला, मध्ये बरेच कामं झाले. मग आपले पूर्वा दिदीन ते आले, त्यानंतर मग यांच्या आत्याही आल्या इथे, म्हणजे गावातच राहतात त्या पुरज पप्पांच्या आत्या, त्या इथे त्यांच्या नातवाला स्कूलमध्ये घेऊन येतात, त्याही आल्या, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी झाल्या. नंतर मग आदित्यही चावी घ्यायला आला, नंतर आपला जयही चावी घ्यायला आला, असा टाइमपास झाला. आणि आता मी डाळिंब सोलायला बसलेली, जवळपास 1 वाजत आलेला आहे. आता प्रतीक दादा येईल आणि आपण सोबत जेवण करू. आणि डाळिंबाचे भरपूर असे फायदे आहे डाळिंब खाण्याचे. बघा लाल बुंद डाळिंब भेटलेले आहे आपल्याला, अगदी एकदम गोड आहे, छान. डाळिंबाचे भरपूर असे फायदे, रक्तशुद्धीकरणासाठी असो, चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी. डॉक्टर पण आपल्याला म्हणजे रिकमेंड करतात की डाळिंब आपल्या खाण्यामध्ये असावं. अधूनमधून असे वेगवेगळे फळं आपल्या रोजच्या जेवणामध्ये गेले पाहिजे. आंबा असो, आता काल आंबा होता, आज डाळिंब आहे, उद्या काहीतरी. पुराच्या पप्पांना असं फळांचं चांगली आवड आहे, ते वेगवेगळे फळं आणत राहतात जेवणामध्ये खाण्यासाठी. तर चला आपली अशी जेवणाची तयारी चालू आहे, स्वयंपाकही रेडी, इथे डाळिंबही रेडी. आणि आता प्रतीक दादा येईल आणि मग आपण सोबत सर्वे जेवण करू. तर व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा तुम्ही, म्हणजे माझं मोटिवेशन वाढतं. मध्यंतरी मी व्हिडिओ बनवणं थोडंसं स्टॉप केलं होतं, कारण मग सबस्क्रायबर पण जास्त वाढत नव्हते आणि व्ह्यूज पण कमी असायचे, मग थोडं मोटिवेशन कमी होतं. तर मला मोटिवेट करा, म्हणजे मग मी असे कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवेल. व्हिडिओ बनवायचा म्हटल्यावर भरपूर त्रास असतो, आपलं रुटीनचे कामं सोडून आणि एक्स्ट्राचा वेळ द्यावा लागतो, नंतर एडिटिंग असते, अपलोडिंग भरपूर असतं त्यामागे. म्हणजे व्हिडिओ बनवला आणि सोडला असंही नसतं, बरेच रिस्ट्रॅक्शन असतं, कॉपीराईट, बऱ्याच गोष्टींना फेस करत आणि मग आपलं चॅनल चालवावं लागतं. आणि त्यातून जर मग व्ह्यूज नाही आले तर मोटिवेशन कमी होऊन जातं. आपला दादू आलाय बघा, आता परत काय आणलं की काय यांनी, आता बघ बरं काय करावं बघ. दादू पण आलाय स्कूलमधनं, त्याचे पप्पा त्याला घेऊन आलेले. आणि काहीसा आपला असा छान छान व्हिडिओ आहे, व्हिडिओचा इथेच एंड करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. दादा बाय बाय कर, बाय बाय.
बाय.
व्हिडिओचा आपण इथेच एंड करतोय आता. आणि यांनी काय आणलेले हो आता?
कापूरदान्या 6 होत्या, विकल्या गेल्या.
कापूरदाणी
पुन्हा 6 मागवल्या, 3 दुकानावर ठेवल्या, 3 घरी आणल्या.
त्याचा रिव्ह्यू पण दाखवेल मी तुम्हाला, त्याचा एक शॉर्ट बनवणार आहे.
हे बघ, बघ, हे बघ, हे आणले, हे बघ, हे बघ.
दाखवा, इथे काढून घ्या बरं एक मिनिट.
हे पाय.
आपलं शॉप आहे अगरबत्तीचं, तर तिथे असं आपण पूजे रिलेटेड सर्वच वस्तू ठेवतो. तर night lamp with कापूरदानी एकदम छान आहे, मस्त प्रोडक्ट आहे, मला तर खूप आवडलं.
Night lamp plus कापूरदानी.
मी एक घरी वापरायला काढले आणि आणलेले सर्वच यांनी लगेचच तिकडे सेल पण झालेले आहे. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करू, भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.